महाराष्ट्र ट्रायबल पब्लिक स्कूल सोसायटी नाशिक तथा आयुक्त आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य संचलित एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल मधील क्रीडा आणि विषय शिक्षक यांनी मंगळवार दिनांक चोवीस पासून अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे हे उपोषण आज तिसऱ्या दिवशी सुरूच असून प्रशासन व लोकप्रतिनिधी यांना या उपोषणाकडे बघण्यासाठी वेळच नाही कर्मचाऱ्यांनी भरती सन दोन हजार अठरा आणि दोन हजार एकवीस मध्ये झाली होती पदभरती मधील चोवीस अन्यायकारक व क्रीडा शिक्षकांची वित लेवल सहा प्रमाणे लाखण्यात आल्याने आमचे आर्थिक नुकसान होत आहे नुकसानीबाबत होत असलेल्या अन्यायाबाबत वेळोवेळी आयुक्त कार्यालय नाशिक यांना निवेदन देऊनही त्यांच्याकडून योग्य प्रश्न मार्गी लागत नाही ही भरती सन दोन हजार अठराच्या अंतर्गत झाली होती त्यामुळे प्रशासन या, या गोष्टीकडे बघत नाही का असा प्रश्न आता उपोषणकर्त्यांना पडला आहे या उपोषणकर्त्याकडे खासदार भास्कर भगरे यांनी अजूनपर्यंत आंदोलनकर्त्याची भेट घेतली नाही आंदोलनकर्त्याची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली असेल तरी लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी यावर निर्णय घेऊन आंदोलनकर्त्या शिक्षकांना व अध्यक्षांना न्याय मिळवून द्यावा ही मागणी होत आहे ट्रायबल पब्लिक स्कूल सोसायटी महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदतच शाळा कार्यरत आहेत आणि विविध ठिकाणचे क्रीडा शिक्षक विषय अध्यापक आज या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेला आहोत त्याचं कारण असं की सतरा मे दोन हजार चोवीस रोजी शासनाने आम्हाला नियुक्ती आदेश वेतन श्रेणी आदेश दिला आणि देवल सातप्रमाणे आमचं वेतन त्यांनी सहा महिने अदा केलं आणि अचानक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एक आदेश काढला आणि लेवल सातचा आदेश हा रद्द करून लेवल सहा प्रमाणे श्रेणी कमी करण्यात आली तर आमची शासनाला नम्रतेची विनंती आहे की आपण जो तेरा सप्टेंबरचा आदेश काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा आणि सतरा मे दोन हजार चोवीस रोजी जो नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर आम्हाला श्रेणी निश्चित केली होती लेव्हल सातप्रमाणे तीच चालू ठेवावी ही शासनाला आमची नम्र विनंती लोकशाहीसाठी बंटी आराम नाशिक